नागपूरमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांना काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न करणाऱ्या कौमी तंजीमच्या कार्यकर्त्यांना नागपुरी गेट पोलिसांनी ताब्यात घेतले. या आंदोलनाचे नेतृत्व रफू पत्रकार यांनी केले होते. कार्यकर्त्यांनी अजित पवार यांचा निषेध करत महायुती सरकारमध्ये त्यांचा सहभाग असल्यामुळे आम्ही विरोध करत आहोत असे सांगितले.
अजित पवार वापस जाओ, वापस जाओ,
वापस जाओ, वापस जाओ.
अजित पवार वापस जाओ, वापस जाओ,
वापस जाओ, वापस जाओ.
आंदोलकांनी आमदार नितेश राणे आणि रामगिरी महाराज यांच्या विधानांवरही तीव्र नाराजी व्यक्त केली.
रामगिरी महाराज नितेश राणे को अटक करो, अटक करो. रामगिरी महाराज मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. रामगिरी महाराज मुर्दाबाद, मुर्दाबाद,
मुर्दाबाद. पकड़ के लाओ उसको.
या प्रकारानंतर नागपुरी गेट पोलिसांनी तातडीने कारवाई करत सर्व आंदोलकांना ताब्यात घेतले.